मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. लग्नाच्या या गोष्टीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लग्न जुळत नाहीत ही तुमची आमची सगळ्यांची सार्वत्रिक समस्या झालेली आहे. ही समस्या कुठल्याही एका शहरापुरती किंवा एखाद्या गावखेड्यापुरती मर्यादित नाही, तर ती सगळ्याच शहराची, सगळ्याच गावाची, केवळ राज्याची नाही तर पूर्ण देशाची समस्या ती बनलेली आहे. आणि ही समस्या बनलेली असताना ही कुठल्याही एखाद्या विशिष्ट जातीपुरती मर्यादित नाही, तर सगळ्याच जातीसाठी, सगळ्याच समाजासाठी ही समस्या गंभीर स्वरूप धारण करून निर्माण झालेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये जर कोणी समाजाला समाजाचा आरसा दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर तो आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहण्याचं धाडस समाज करत नाही, या गोष्टीचा कुठेतरी खेद वाटतो, म्हणून या व्हिडिओचं प्रयोजन. आता पहिली गोष्ट, आपण जे काही सोशल मीडियावरून किंवा माध्यमांमधून की जे काही आरोप होतात की बा लग्न जुळत नाहीत, तर लग्न जुळत नाहीत म्हणून यासाठी सोलापुरात, कोल्हापुरात, नागपुरात सगळ्या ठिकाणी नवऱ्या मुलांनी चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी घोड्यावर बसून बाशिंग बांधून मोर्चे काढले, सरकारचं डफडं वाजून लक्ष वेधलं. मात्र या गोष्टीची ना सरकारला घेणं देणं आहे ना समाजाला घेणं देणं आहे. मात्र हे करत असताना मात्र आपण आपल्या चुकांचे आरोप हे दुसऱ्यावर करून मोकळं होतो किंवा आपली जबाबदारी दुसऱ्यावर झटकून मोकळं होतो. ही प्रत्येकाची, तुमची, माझी, सगळ्यांची सवय बनलेली असते. आणि अशा स्थितीमध्ये मग लग्न जुळत नाहीत या मागची नेमकी कारण मीमांसा शोधण्याऐवजी आपण असं म्हणून मोकळं होतो की शेतकऱ्याला कोणी मुलगी द्यायला तयार नाही, मध्यमवर्गीयाला कोणी मुलगी द्यायला तयार नाही, मुलीच्या बापाला फ्लॅट पाहिजे, घर पाहिजे, अमकं पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे. ह्या गोष्टी आपण कुठेतरी माध्यमातून पुढे आणतो आणि मग असा याच्यातून एक संदेश आपण देण्याचा प्रयत्न करतो की ज्या काही मुली आहेत तर त्या कुठल्या तरी परराज्यातील आहेत, परदेशातील आहेत किंवा दुसऱ्याकडच्या आहेत. म्हणजे ह्या मुली ज्या असतात तर ह्या समाजातीलच आपल्या कुणाच्या तरी आपल्या नातेवाईकाच्या मुली असतात, आपल्याच कुटुंबातील मुली असतात, हे आपण नेमकं त्यावेळी विसरून जातो. दुसरीकडे हा आरोप करत असताना आपण ही गोष्ट विसरून जातो किंवा मुलींचे नखरे वाढले किंवा मुलींबाबत हा आरोप करतो तर त्याही वेळेस आपण हे विसरून जातो की जो काही हुंडा विरोधी अँटी डावरी जो कायदा आहे तर तो कशासाठी अस्तित्वात आला, चारशे अठ्ठ्याण्णव वगैरे ज्या काही कलमा आहेत, तर याच्या आधी आपणही हुंड्यांसाठी आपण बऱ्याच जणांचा मानसिक छळ केलेला आहे. आता आता ती प्रथा थोडीशी कमी झालेली आहे, अजूनही बंद झालेली नाही. हुंड्या घेण्याला कायद्याने बंदी आहे, आणि सोबतच बालविवाहाला सुद्धा बंदी आहे. मात्र दोन तीन वर्षापूर्वीपर्यंत बालविवाह सर्रासपणे होत होते आणि जर चांगल्या घरचा नवरदेव असेल तर हुंडा, मान पान ह्या गोष्टी अजूनही ग्रामीण भागामध्ये, निदान आमच्या विदर्भामध्ये आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये अजूनही बंद झालेल्या नाहीत. ही गोष्ट आपण स्वीकारली पाहिजे, कारण लग्न जुळत असताना जुळवत असताना अनेक ठिकाणी जाण्याचा योग येतो आणि हे पाहत असताना ज्यावेळेस गावखेड्यामध्ये एखादी सोयरीक होते, मुलगी चांगल्या घरी दिली अशी चर्चा गावात होते, तर कसं जमलं, किती जमलं, अजूनही ही आकडेवारी कमी झालेली नाही हे उघडपणे कुठेतरी बोलता येत नाही, कारण याच्यावर कायद्यानं बंदी आहे. मात्र समाजाला ह्या गोष्टी माहीत येतात, उगीच ताकाला जाणं आणि मडकं लपवणं अशातला हा प्रकार आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांना मुली कोणी देत नाही किंवा शेतकऱ्यांसाठी कोणी विचारत नाही. आज दहा एकरावाला जरी शेतकरी असला तर त्याची अवस्था काय आहे आज, की इथल्या राजकीय व्यवस्थेनं पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांचं शोषण केलेलं आहे. म्हणजे आम्हाला जेव्हापासून कळतं तेव्हापासून एकोणीसशे सत्तर पासून हा शेतकरी केवळ आणि केवळ एकीकडे त्याचा जगाचा पोशिंदा म्हणून, अन्नदाता म्हणून त्याच्या नावानं डफडं वाजवलं जातं आणि त्याचं रात्रंदिवस अहोरात्र शोषण केलं जातं. ही इथली राजकीय व्यवस्था आहे आणि राजकीय व्यवस्थेची गुलामी तुम्ही आम्ही स्वीकारलेली आहे, हे इथं नाकारून चालणार नाही. ह्या गोष्टी आपण स्वीकारल्याच पाहिजे, कारण सत्य हे पचायला जड असतं आणि त्याच्यामुळे खरं बोललं की सख्या मायला राग येतो. त्याप्रमाणे ज्यावेळेस आमचा शेतकरी कापूस पेरत होता तर त्यावेळेस तो कापूस दिवसा पेरत होता, दिवसाच त्याला पाणी घालत होता, दिवसाच त्याला फवारणी करत होता, दिवसाच निंदन खुरपण करत होता आणि दिवसाच तो कापूस वेचून घरात आणत होता. आणि तो घरात आणल्याच्या नंतर इथल्या व्यवस्थेनं एकाधिकारशाही त्यावेळेस सुरू केली होती. जिनिंगमध्ये चार चार दिवस गाड्या बैल तंबून राहायचे, थांबून राहायचे, शेतकऱ्यांचे हाल व्हायचे आणि ज्या वेळेस तो कापूस जर परराज्यात चांगला भाव मिळतो म्हणून महाराष्ट्र आणि आंध्राच्या सीमेवर पोहोचला तर तो दिवसा वेचलेला, दिवसा पिकवलेला कापूस चोरीचा ठरायचा आणि मुद्देमालासह तो पोलीस स्टेशनला तो ट्रक जमा व्हायचा आणि दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात चोर शेतकऱ्यांना चोर ठरवून तशा बातम्या यायच्या. हे बरेच लोक विसरले नसतील. कापूस आंदोलन असेल, दुसरे आणखीन कुठले तरी आंदोलन उभे राहिली आणि अजूनही सातत्याने शेतकरी आपला संघर्ष मांडतो आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू होत नाही, शेतकी व्यवसाय पूर्णपणे परावलंबी बनवलेला आहे आणि मग कुठल्याही आईवडिलाला या गोष्टीतून भीती वाटते की दहा एकर शेती होती, यावर्षी जशी माती सगट पिता पिकासगट शेती वाहून गेलेली आहे आणि पाच दहा हजार रुपयाच्या मदतीसाठी सरकारच्या दारी चकरा माराव्या लागतात. सरकार सकाळी सात वाजता चहा घेताना सांगतं की खात्याची केवायसी करा, दहा वाजता नाश्ता करताना वेगळी केवायसी करायला सांगतं, बारा वाजता ज्यावेळेस त्यांचं दुपारचं जेवण असतं तर त्यावेळेस पुन्हा जेवताना त्यांना काही काम नसतं तर पुन्हा म्हणतं की आणखीन एखादं काहीतरी आधारला पॅन जोडा आणि संध्याकाळी वेगळा फतवा काढतो. ही इथली व्यवस्था या लोकांनी करून ठेवलेली आहे आणि तुम्हाला आम्हाला या रिकाम्या गोष्टीच्या कामामध्ये एंगेज केलेला आहे. कधी म्हणतं राशनच्या सबसिडीसाठी जॉईंट खाडा खाते काढा, कधी म्हणतं गॅसला ई केवायसी करा, कधी म्हणतं जनधनचे खाते काढा, कधी म्हणतं रोजगार हमीचे फॉर्म भरा, कधी म्हणतं ई श्रम कार्ड काढा. ह्या अशा योजनांमध्ये, कारण तुम्हाला आम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही. वास्तविक हा आपल्या लग्नाच्या प्लॅटफॉर्मचा विषय नाही आहे, परंतु वस्तुस्थिती जे सत्य आहे ते सांगण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करत आहोत. तुम्हाला जर हे चुकीचं वाटत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि दुसरीकडे ज्यावेळेस आपण एखादी मुलगी एखाद्या कुटुंबामध्ये दिली, आपल्यासारखाच तो सा असेल तर कुठल्याही आईवडिलांना वाटते की तिचे भाऊ तिला उद्या विचारतील, नाही विचारतील, तिला आयुष्यभर तिच्याकडे फिरून पाहायचं काम नाही पडलं पाहिजे. मात्र जर आपला जावाई, दाजी, भाऊजी जर दोन वर्षानं चार वर्षानं जर एखाद्या ऑनलाईन जुगाराच्या नादात फसले किंवा एखाद्या व्यसनाच्या आहारी गेले तर मग त्या मुलीनं काय करायचं, दोन लेकरं पदरात घेऊन काय करायचं? किंवा बरेच दाजी भाऊजी असे कमी वयात तिशीच्या आत गेलेले आहेत, कशानं गेले ज्यावेळेस विचारतो तर व्यसनामुळे गेले, ऑनलाईन याच्यामुळे आत्महत्यांचं प्रमाण अलीकडच्या काळामध्ये वाढत आहे. हे एक गंभीर वास्तव, गंभीर समस्या समाजापुढे निर्माण होते आहे आणि यावर विचार करायला कोणीच तयार नाही. सरकार करू शकतं, तुमचे आमचे लग्न जुळवण्यासाठी सरकार पुढाकार घेऊ शकतं, समाज पुढाकार घेऊ शकतं. मात्र इथं जिथं कोणाच्या घरातलेच लोक ऐकत नाहीत तर तिथं अशा सामान्य माणसांनी एखाद्या युट्यूबरनं समाजाला अक्कल सांगणं हे कुठेतरी योग्य किंवा यथोचित होणार नाही. त्या दृष्टीनं हे न सांगितलेलंच बरं. दुसरीकडे जी काही मुलांची आणि मुलींची लग्न होत नाहीत तर याच्या मागे आणखीन एक दुसरं गंभीर कारण आहे की गेल्या काही वर्षांपूर्वी आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये अबॉर्शन केलेले आहेत, जे काही स्त्रीलिंगी अबॉर्शन होते ते केलेले आहेत आणि त्या माध्यमातून आता सरकारने याबाबतची अंमलबजावणी थोडी आणखीन कडक केल्यामुळे हा कुठेतरी थांबलेला आहे. आणि हे थांबलेलं असताना मग मुलांच्या आणि मुलींच्या संगतीमध्ये पहिली गोष्ट विसंगती निर्माण झाली. दुसरीकडे जे काही मुलं मुली आहेत तर ती कुठंतरी शिक्षणासोबत मुलामुलींची लग्न न होता शिक्षणासोबत, व्यवसायासोबत, प्रोफेशनसोबत, जशी डॉक्टर मुलगी असेल तर तिला डॉक्टरच लागतो, एखादा जर शिक्षक असेल तर त्याला बायकोसुद्धा नोकरीवालीच लागते, मग भलेही त्याची तिशी पस्तीशी जरी पार झाली तरी तो वाट पाहत थांबतो. मुलींचंही तेच होतं की ती जर एखादी शिक्षिका असेल तर ती मास्तर नवरा शोधते किंवा तत्सम नोकरीवाला शोधते, तर तिलाही एखादा चांगलाच पाहिजे. कारण बरेच अशी उदाहरणं याच्यापूर्वी झालेले आहेत की एखादी मुलगी नोकरीवाली आहे आणि तिनं असं ठरवलं की मी एखाद्या कर्तृत्ववान गुणवान मुलासोबत लग्न करेल, आणि मग ज्यावेळेस ती कर्तृत्ववान गुणवान मुलासोबत लग्न करते की ज्याच्याकडे काहीच नाही, तर तो कदाचित दोन वर्षानं चार वर्षानं आपले गुण दाखवायला सुरुवात करतो. आणि आम्हाला तुम्हाला बायोडाटावर आता कंपल्सरी लिहावं लागतं की मुलाला कुठलंही व्यसन नाही, आणि हे व्यसन नाही सांगत असताना समाज व्यसनी बनत आहे ही गोष्ट आपल्याला मान्यच करावी लागेल, कारण याच्यामध्ये कोणाला राग यायचं काहीच कारण नाहीये. आजकाल पुण्या मुंबईमध्ये, नागपूरसारख्या मेट्रो शहरामध्ये मुली सुद्धा रस्त्यावर दारू पिऊन धंगाणा घालत आहेत. ही आपली महाराष्ट्राची कधीही संस्कृती नव्हती, कधीही परंपरा नव्हती. तुम्ही आम्ही संत विचाराचे पाईक असलेली, संतांनी जे आमच्या तुमच्यासाठी पेरून ठेवलं तर ते विचार आपण विसरलेलो आहोत, नेमके त्याची कृती आपण विसरलेलो आहोत. मुली सुद्धा आजकाल दारू पिऊन धिंगाणा घालत आहेत आणि हे लोन आता छोट्या छोट्या शहरात सुद्धा पसरत आहे. आणि हे पसरत असताना उद्या चालून जर कदाचित की मुलीला कुठलंही व्यसन नाही असं लिहायची वेळ येऊ नये, कारण हे वास्तव आहे. आम्ही जे बोलतोय ते पदरचं नाही, कारण तुम्ही आम्ही सगळेजण माध्यमांमधून पाहतो आहोत. तर ही वस्तुस्थिती आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या कारणामुळे लग्न जुळत नाहीत. त्याच्यामुळं जुळत नसताना याच्यासाठीचे जे काही उपाय आहेत तर सरकार काय करू शकतं, तुम्ही आम्ही समाज म्हणून काय करू शकतो, तर याची बद्दल आपण चर्चा दुसऱ्या व्हिडिओमध्ये करू. त्याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमचे काही हे विचार आवडले असतील, नसतील आवडले, जे काही तुमचे फीडबॅक असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि लग्न जुळण्यासाठी कसे प्रयत्न केले जातात, सातशे आठशे लग्न या चार पाच वर्षामध्ये या माध्यमातून कसे जुळलेले आहेत याबाबतची माहिती घेण्यासाठी आमचे व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला सापडून जातील प्लेलिस्टमध्ये. तर तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.